झालं ना, एक राऊंड तर मारून आलास, व्यायाम झाला, व्यायाम.
हा आमचा माणूस.
हा, ही बघा, ही केळ आहे ना, हा साईज बघ केळाचं. तर ही बघा, ही इतकी आता पानं ना मी काढून घेतली. तर काल बघा बागेतून भोपळा काढला होता ना, तो आता मला वाटतं अजून एक 5 मिनटं तरी जातील.
आता वर आलं, जवळ आला इथे.
आपला आवाज जाणार नाही त्यांना, वाघाचा नाही आवाज असतो. अळूची पानं तरी काढायची.
माझी चप्पल दे, चप्पल त्या साईडला ठेवले.
कुठले दोन्ही मागे आहेत त्या. किती टाइम झाला भुकतोय बघ. ही बघा, इतकी फुलं जमा केलीत मी आता, पारिजात आणि चाफा. हे बघा, आता ही जी फुलं आहेत ना, एका डिशमध्ये भरून त्या टेबलवर ठेवते, म्हणजे पूर्ण घरभर असा सुगंध राहील. आज काय देवपूजा नाही करायची, त्याच्यामुळे फक्त सुगंधासाठी ही फुलं मी आता काढून ठेवलीत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजले सकाळचे 6:45, 7 झालेले आहेत. कुणालच्या बाबा ना आता शेरूला बघायला गेले. तो कधीपासून भुंकत होता, बापरे, जवळजवळ 10 ते 15 मिनटं झाले तो सतत त्यांना भुंकत होता. तर ते आता बघायला गेले. आता बघा आवाजाने यायचा बंद झालेला आहे. म्हणजे कुठे लांब जरी ते भुंकत असले तरी आवाजाने घुमतो आणि इथपर्यंत आवाज येत होतो. आता झालं आहे शांत. तर चला, आपलं काय नेहमीचं रुटीन सुरू झालेलं आहे. गार्डनमध्ये एक फेरफटका मारला मी आता. खूप बरं वाटते मला आता. थोडी तब्येत ना माझी खराब आहे कालपासनं, तुम्हाला मी सांगितलं होतं मागे, पण आज असं थोडंसं बरं वाटते, रिलॅक्स वाटते. म्हणजे रात्री इतकी मी थकल्यासारखं झालं होतं ना मला की कपडेसुद्धा मी चेंज नाही केले, अशीच झोपली होती. म्हणजे कधी झोप घेते असं सगळं झालं होतं मला. पण आता आहे, ठीक आहे मी आता. आता घरातलं आपलं नेहमीचं रुटीन चालू होणार आहे. आता हे सगळं साफसफाई वगैरे ते सगळं सध्या आपल्याकडे आता चालू आहे. अळूची पानं अशी भरपूर तयार झालेली आहेत. सारखी नजर त्या अळूच्या पानावरती जाते. म्हटलं वड्या वगैरे बनवायचा विचार चालू आहे डोक्यामध्ये. कुणाला पण आवडतात, म्हणजे ह्या दोघांना आवडतात, आता बनवून देईन मग. चला आता जाऊया घरामध्ये. घरातलं सगळं बाकी आहे, झाडलोट वगैरे करायची. आज उठली नाही तर सरळ इथे बाहेरच सगळं माझं चाललेलं आहे, राऊंड मारायचं काम. असं थोडंसं फिरलं का जरा बरं वाटतं मग. आले आले शेट आले आपले, आले आले. कुठे होते? कोणाला भुंक होते दोघं जण? हा इकडे वाघ्या जायचं ना, तर बाबा येणार. हे बघ चालले दोघं जण, दम ते दोघांना.
ए, चला घरात. चला घरात, खाऊ खायला.
कधीपासून बापरे भुंक होतोय दोघं जण. चला चला घरात, हे खाऊ दे, खायला ये.
चल खाऊ खायला.
वाघ्या पळायचं नाही,
चल खाऊ खायला. चल चल ये, चल खाऊ खायला. चल, चला खाऊ खायला या, या. चल.
चला खाऊ दे, चल या. माझा शेरू गुड बॉय आहे, या या.
चला खाऊ खायला चला.
माझा शेरू शाना आहे लय.
खाऊ, चल खाऊ खायला.
तो दादा उठला, दादा पण उठला, इकडे दादा उठलाय.
चल दादाला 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 दादाला.
चला चला चला, बस झालं बाबा, बस झालं, जास्त नाही जमायचं.
या.
चला हा चला चल बाबू, सगळे घाण ग कपडे. चला ये ये, मी खाऊ देते ये. आई हो,
चल ये. चला खाऊ घ्या.
म्हणजे खेळून नाही झाले अजून. बस बस बस, चला घरात. वाघ्याला घे, वाघ्याला घे, वाघ्या मस्ती करतोय लय. चल शेरू माझा गुड बॉय आहे, शेरू माझा शान आहे. हे शेरूला पकड लवकर. हे मस्ती. तो बघितला पळाला ना वाघ्या, पळाला ना तो बघ, तो बघा, तो बघा लबाड वाघ्या बघा, साखळी बघितल्या बघितल्या पळाला.
हो, तो येईल परत.
हा तिथे जाऊन बसेल आता.
तो येईल. कुठे जाणार आता? ह्याला मारलं कुठे जाणार? बस त्याला पाणी
जाम हुशार झालाय वाघ्या आपला. तो दादा आला, दादा दादा, ए दादा हाक मार आला. कुणाल वाघ्याला हाक मार, वाघ्याला हाक मार हो खिडकीत ना. तो दादा बोलतो, तो दादा बोलतो, ये.
तो येईल आता, नाही जाणार कुठे.
तू गुड बॉय आहे ना, गुड बॉय आहे ना, ये लवकर या.
अंतरू उचल, चला अंतरू अजून उचलली नाही तुम्ही लोकांनी यार.
कुणाला तू उठलाय कुठे? तू जरा चाललाय, जरा उठलाय उठलाय. तो बा आला दादा तो.
त्या साईडला खाली होते तिकडे. मी इथून डॅमच्या इथून वरडलो ना, 2-4 आवाज दिले.
हा हा
इकडे खाली उभा राहून, ह्या साईडला उभा राहून उभा राहिलो, जरा फिरत राहिलो, परत आवाज दिले. तर पेरूच्या इथे फिरलो, मग तिकडनं धावत आले जोरात.
हा, म्हणजे एवढं लांबून आवाज इथं येते होत होता.
मग ते तिथे कोणतरी आला असेल ना चालायला मागून, ते फिरायला बिरायला येतात ते.
हा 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 हा. आणि हा वाघ्या कुठे होता? वाघ्याचा नव्हता आवाज, शेरूचा होता.
दोघं होते, पण हा माणूस हा कोणाला उभा नाही करत, हा नुसता उभा करत होता.
हम्म. बरं झालं ना, एक राऊंड तर मारून आलास, व्यायाम झाला, व्यायाम <laughs> व्यायाम झाला असं म्हणायचं.
हा जरा राहून तर माणूस
चला हा, काय नाही, नाश्ता थोडासा जास्त करा मग आज.
कितीतरी कॅलरीज कमी झाल्या आज. नाही ह्या दोघांच्या मुलाला पटपट वर चढायला लागलं ना.
हां.
त्या अक्षयच्या घरात जिथे जातील झुंबड करतील म्हणून मी पटपट वर चढलो. तिथनं आलो ना वर.
तो बघ, तो बसला, तो बघ शेट बसला बघ वरती कसा तो बघ वाघ. तर सकाळी सकाळी की नाही जरा पाणी घालायचं काम चालू आहे. म्हणजे बालद्या की नाही भरलेल्या आहेत ना, त्या रिकामी करायच्या आहेत, म्हणून मग ते झाडांना पाणी घालून घेते. आणि कुणालने तिथे पाईप लावला, हा बघा कुणाल आपला. <laughs> ते सकाळ कधीच झालं आहे, तिकडे पाणी लावलं आहे, म्हणजे पाईप चालू आहे आतमध्ये, त्याचं लक्ष ठेवतोय तो. ह्या बघा सगळ्या बालद्या इथे काढल्या आहेत. नारळाचे झाडं वगैरे आहेत ना, त्याला पटापट नेऊन ते पाणी टाकतो. आता आता घालावं लागतं झाडांना पाणी.
तर 2 दिवस झाले कुणाल ना आम्हाला विचारतो की नारळ कधी धरणार, म्हणजे ही जी आपली नारळाची झाडं आहेत ना त्याला फळं कधी येणार. <laughs> त्याला ते नारळाचं पाणी आहे ना शहाळं, ते त्याला आवडतं प्यायला. तर किती यावर्षी होईल ना, ते आता पण आम्हाला विचार होतं की नारळ आपले कधी धरणार आहेत. तर म्हटलं ह्या वर्षी धरायला पाहिजे, म्हणजे 3 वर्ष झालेत ही आपली नारळाची झाडं लावून, आणि आता छान झालेली आहेत, मस्त वाढ झाली. आता बघू कधी धरतायत ते, जेव्हा धरतील तेव्हा तुम्हाला मी दाखवीनच. आम्ही पण वाट बघतोय आपली नारळाची झाडं कधी धरतील ते. आणि आंबे जे लावलेले आहेत ना, मला वाटतं ह्या वर्षी एक तरी आंबा ना धरायला पाहिजे. काय वाटतंय?
दोन दोन चार चार फळ देतील.
हां, काजूची झाडं लावलेली ना, ती गेल्या वर्षी त्याला मोहर आला होता, तो आम्ही खोडून टाकला होता. आणि ह्या वर्षी धरतील काजूची झाडं आपली ना, सगळी चारीचे चारी धरतील. त्याच्यामुळे आता थोडं थोडं जे काही आपण लावलं होतं, म्हणजे झाडं जी लावलेली आहेत ना त्याची फळं आता आपल्याला कशी मिळायला सुरुवात आता होते हळूहळू. जाम आपला गेल्या वर्षीपासून धरायला लागलं ना जाम. हां, गेल्या वर्षी जाम धरला होता, म्हणजे आता सुरुवात झालेली आहे. केळी तर आपली कधीच धरायची सुरुवात झाली, केळी तर पहिला धरली, पपई झालेले आहेत. पण बाकीची जी झाडं लावले तर ते आता हळूहळू स्टेप बाय स्टेप आता धरायला सुरुवात होणार आहे. हे बघा, ही 2 नारळाची झाडं आपण त्या दिवशी बघा लावली ना, आम्हाला वाटलं जगतात की नाही, कारण जरा एक दिवस ना अशीच राहिली होती ना, त्याच्यामुळे जरा भीती वाटत होती, पण जगलेत. आणि हे बघा, हे एक हे छान टवटवीत वाटते ना, हे छान आहे, पण ते जरा सुकल्यासारखं वाटतं ना आपल्याला.
होईल ते पण होईल. त्याची पण शाखाशी झाली, रुंद झाली, म्हणजे तो होणार.
पाणी आता फक्त घालावं लागेल ह्या झाडांना रोजच्या रोज. तर झाडांना पाणी बघा घालून झालंय. आणि आता पडवळ आहे ना, म्हणजे भाजी काढतोय बागेतली, काय काय तयार झालेले आहेत ना ते काढून घेतो. इकडचं सगळं रान साफ करायचं आहे आज.
तर आपल्याला हवं तेच काढायचं ना.
हां, हवं तेच काढूया. हे बघा, छोट्या जातीची पडवळ आहे ही, पण बघा लांब बघा केवढी आली, विलायती पडवळ.
मस्त झाली एक आरामात, एक आपल्या तिघांना भाजी भरपूर झाली.
आता आम्ही आलोय केळीच्या इथे. इथे पण बघा एक ना बी टाकलं होतं वालीच्या शेंगांचं, छान अशी वेल बघा ही तयार झालेली आहे. आणि तिकडे शेंगा पण धरायला सुरुवात झालेली आहे. तर हे सगळं साफ करायचं आहे. गवत बघा किती वाढलं आहे. तेच आमचं नियोजन चालू आहे कुठून सुरुवात करायची. तर काय काढायचं, तिकडे मिरच्या तयार झाल्यात ना, मिरच्या तयार झाल्यात आणि अळूची पानं काढायची आहेत.
मिरच्या झाल्या.
पडवळ घेतला काढून. पहिला इथे पाणी टाकूया थोडंसं.
केळी बघा मस्त झाली ही केळी पण काय मस्त झाली बघ.
कुठली? हां, ही तयार होईल ना अगोदर आपली. हां, ही बघा, ही केळ आहे ना, हा साईज बघ केळाचं एक एक
हा, ही पण तयार तयार मस्त झाली.
फुलं गळलेत त्याची.
सर्व झालं आता, नाही काढायचं नाही पिकल्याशिवाय, राहू दे झाडावर राहू.
हां, झाडावरच ना. आणि तो बघा त्या साईडला पण एक घड आहे.
आता आपल्याला काही गरज नाही, कोण नाही येणार आहे काय नाही.
ताकदीने जरासं हलक्या ताकदीने उचलत.
साफसफाई मोहीम जोरात आमच्याकडे चालू आहे. आता मी थोडंफार केलं, मी आता निघाले घरात. पण मला ना आपल्या गार्डनमधलं जे काय हवं ना थोडंसं ते मी काढून घेते. तर ह्या बघा, ह्या तळणीच्या मिरच्या आहेत, तयार झाल्यात. ह्या आवडतात आमच्याकडे, कुणाला खूप आवडतात. ह्या मिरच्या की नाही अजिबात तिखट नाही आहेत, तर त्या मी काढून घेते पटापट. वरच्या साईडला पण आहेत काय?
इथे मस्त मोठ्या मोठ्या झाल्या.
नाही, त्या आता तिखटवाल्या आहेत, त्या बघितल्या मी आता, त्या तिखटवाल्या आहेत, शंकेश्वरी आहेत त्या.
तिखटवाल्या. मग ते काढ, तिखटवाल्या पण काढ, तुम्हाला तिखट पण लागतं ना. घेतो का बघितला, काढ तिखटवाल्या.
हां कुणाल, खाशील तिखटवाला तू? हां चालेल, बघते. पण इथे आहेत ना भरपूर, मग त्या काढायची गरज नाही. हे बघा, इथे जर इतक्या धरल्यात ना.
त्या मोठ्या झाल्या आहेत पण
हां नाही, ह्या जशा लागतील तशा काढूया, कशाला तो पण.
त्या काढण्याच्या लायक झाल्या.
पण ह्या चांगल्या मिरच्या आहेत. असं थोडासा कढीपत्ता. तर ही जी अळूची पानं आहेत ना ती थोडीशी काढून घेते, मोठी मोठी पानंच फक्त काढते. वड्यांची पानं आहेत ही. ही बघा, ही इतकी आता पानं ना मी काढून घेतली आणि मधली मधली पानं काढली, त्याच्यामुळे बघा कसं मोकळं मोकळं झालं आहे, पाणी पडतं ते वरचं.
ए बाबा, टपकते डोक्याची, केळाच्या केळाच्या.
हां, आणि एक केळफूल पण काढले. हा, म्हणजे हां, पण हे काय ह्याची काय भाजी नाही करणार, कारण हे केळफूल आहे ना कडू आहे, त्याच्यामुळे कटिंग करून ते झाडांना खत म्हणून त्याचा वापर करणार. आणि हे थोड्याशा मिरच्या आणि कढीपत्ता. चला आता हे सगळं ना अगोदर धुवून घ्यावं लागणार. हे बघा ह्याच्यावरती कसं ते माती वगैरे ना आणि गवताचं ते दिसतंय बघा हे, त्याच्यामुळे धुवावे लागते चांगले. तर कुणाल आणि कुणालचे बाबा यांचं काम की नाही अजून चालू आहे बाहेर, आणि मी आता आलेली आहे किचनमध्ये. नाश्त्याची तयारी भाग्याशेरू यांचं बनवून घेतलं आहे, त्यांना सगळ्यात आधी देते खायला आणि मग आमचं. वड्या करणार होती मी आता, पण बघितलं तर उशीर झाला, त्याच्यामुळे आता म्हटलं पोहे काढले ती आता झटपट की नाही कांदा पोहे बनवते पटापट, कारण कुणालचं ऑफिस पण आता चालू होईल ना 10:30च्या नंतर. त्याचं काम झालं का तो आंघोळ करून मग त्याच्या ऑफिसला बसेल मग तो टाईम काम करायला. असं इकडे झालं. दुपारच्या जेवणामध्ये आज भोपळ्याची भाजी करायची होती. काल भोपळा काढलाय ना बागेतून, तो आता मला कापून पहिला बघायचं आहे कसा आहे तो, कारण त्याला बाहेरून डंख मारले होते माशाने, पण चांगला आहे असं वाटतंय. तुम्हाला मी दाखवेन नंतरला, करते वेळी रेसिपी पण शेअर करेन मी, कारण मला मागच्या वेळेस ना एका ताईंची कमेंट आली होती की भोपळ्याची भाजी तुम्ही बनवा ना तेव्हा दाखवा, दाखवेन मी. म्हणजे बऱ्याच वेळा दाखवलेली आहे तरी पण पुन्हा एकदा दाखवेन माझं. तर हे बघा, हे पोहे आपले तयार झालेले आहेत आणि असे केळीच्या पानावरती मस्त असं आम्ही खायला घेतोय. तर हे कुणालच्या बाबांसाठी काढलेत आणि कुणाल बसलाय खायला. तो बघा, त्याला गरम होतं ना म्हणून फॅन खाली. काय चाललंय इकडे? मोबाईलमध्ये काहीतरी चाललंय.
आणि हे आपले चंगू मंगू बघा झालं आहे त्यांचं खाऊन पिऊन मस्त झालेलं आहे. झालं ना खाऊन बाबू? सारखा भुंक होता म्हणून त्याला सोडला, आता आता झोपेल तो. कुणालचं काम चालू झालं आहे, तो बसला आहे गाडीमध्ये. आणि मी इथे चुलीवरती अळूच्या वड्या आहेत ना त्या उकडायला ठेवल्यात, घाईघाईमध्ये जरा बनवून घेतल्या. एक मिनिट मी झाकण काढते, शिजल्यात का चेक करायचं आहे. तर झाकण काढलं आणि त्यातलं पाणी आहे ना कढईतलं, म्हणजे आहे कमी झालं आहे, त्याच्यामुळे जरा टाकते पाणी. मला वाटतं अजून एक 5 मिनटं तरी जातील शिजायला, 5 मिनटात तयार होतील. झाले हे बघा, तरी राहू दे. तर काल बघा बागेतून भोपळा काढला होता ना, तो आता मी चिरून बघते चांगला आहे की खराब आहे ते. म्हणजे सगळं तयारी बघा करून ठेवले, मिरची कांदा कढीपत्ता सगळं रेडी करून ठेवलं आहे. थोडं तुमच्या पुढ्यातच कापूया, बघू. नाही चांगला असेल मला तर वाटतंय. तर कुणालच्या बाबा म्हणत होते बघ जरा लवकर लवकर त्याची भाजी कर. हा बघा चांगला आहे भोपळा. फक्त काय तर बाहेर बघा ही माशी डंख मारलं ना त्याच्यामुळे थोडीशी आम्हाला भीती वाटत होती. हे बघा थोडंसं जरा किडल्यासारखं वाटतंय.
काय झालं माशी?
हा बघा चांगला आहे, पण चांगला आहे भोपळा हा बघ.
माशी किडते थोडे काय ती?
नाही नाही पण ते असं होतं ना कधी कधी. हे बघा हे बघा, हे थोडंसं आहे ना,
ती रस काढायला जाते, वरचा रस खाऊन मग ती भोपळ्यातला रस कमी करणार,
हे थोडंसं असं
मग ते खराब व्हायला लागणार ते, म्हणून लवकर काढला तो आपण.
कट करून नाही पण चांगला आहे तो, हा काय
चांगलाच आहे तो, जास्त दिवस ठेवला असता ना तर मग त्यात ते गरमी पकडून पाणी होतं, समजलं?
खराब होता हा.
हा.
इतका सगळा काय भोपळा लागणार नाही, जितका पाहिजे तितका कटिंग करून घेते आणि पटकन आपण भाजी करून घेऊया. साधी सिंपलच भाजी ना भोपळ्याची चांगली बनते, त्याच्यामुळे आम्ही काही फारसं असं करत नाही. कांदा मिरची टाकून ओलं खोबरं टाकलं का छान भाजी तयार होते. तर इथे कढईमध्ये बघा तेल टाकले, त्यात नंतर राई टाकलेली आहे, मिरची, कढीपत्ता, कांदा आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे. सगळं व्यवस्थित असं परतून घेतलं, म्हणजे कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर चिरलेला जो भोपळा आहे तो ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आता ह्या थोड्याशा भोपळ्याची बघा भाजी केलेली नाही ना, आणि थोडासा जो भोपळा ठेवला आहे ना त्याचा माझ्या डोक्यात असं विचार चालू आहे की भोपळ्याच्या पुऱ्या बघा बनतात ना, त्या पण खूप छान बनतात, तर त्यासुद्धा मी करणार आहे. आणि म्हणजे नाश्त्यामध्ये खूप छान लागतात चहासोबत वगैरे. तर इथे भोपळा टाकून झाला, त्याच्यानंतर त्यात हळद टाकलेली आहे, मीठ टाकले चवीप्रमाणे आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. आता या भोपळ्याच्या भाजीमध्ये पाणी नाही टाकायचं, बिना पाण्याची ती भाजी वाफेवरती शिजवायची. पटकन शिजते, एक 2-3 मिनिटांमध्ये शिजून जाते. तर भाजी की नाही आपण आता खोलून बघूया, झाली असेल ही भाजी. शिजायला काय फारसा असा वेळ लागत नाही. हे बघा जरा मिक्स करून घेते. बघा शिजले शिजले. आता त्यात टाकते मी हे ओलं खोबरं. ही अशी भाजी ना आमच्याकडे आवडते भोपळ्याची. झाले, जरा आता मिक्स करून घेतले का गॅस बंद करायचा. झाली भाजी आपली. चला आता झाकून ठेवते, 1-2 मिनटं अशीच राहते. आणि मग दुपारच्या टायमाला कोण कामं करतात काय?
नाही करतो, मी करतो ना.
असं आहे काय? जेव्हा लहर तेव्हा कामं करायची. आता 1:15 झाला आहे दुपारचा. मी आता जेवायला, हां तेच ना, जेव्हा मनात येईल ना तेव्हा पटापट करत जायचं काम.
आणि लहर केला करत.
मी म्हटलं करतात काय बाहेर, म्हणून मी आली बघायला. तर ह्यांचं आपलं चाललं आहे इथे <laughs> सध्या <laughs> साफसफाई ही मोहीम आमच्याकडे जोरात चाललेली आहे. हे जे रान साफ करायचं काम आहे ना, बाप रे, ते कधी पूर्ण होणार ना काय माहिती. म्हणजे पाऊस चालू झाल्यापासनं आम्ही किती वेळा रान साफ केलं ते आमचं आम्हालाच माहिती आहे. आता हे सगळ्यात शेवटचं आहे. आणि हे जे आपण रान साफ करतो ना तेव्हा इतकं हाताला लागतं ना मला, म्हणजे 2 दिवस झाले माझ्या हाताला इतके हे पडलेले, तर चिरा पडलेल्या आहेत ना, हे बघा दोन्ही हाताला लागलेले आहेत आणि बोटांवरतीच बरोबर चिरा पडलेल्या आहेत त्या. म्हणजे लागतं काय नाही काय लागतंच. आणि आता घरातलं काम करायला गेली का इतकं ते झोमतं ना, भांडी घासताना, जेवण वगैरे करताना जाम झोमतात बोटं. जबरदस्त कापलेलं आहे माझं हे. कारण काय काय जी रोपं असतात ना, म्हणजे विशेष करून मी चहाच्या पातीबद्दल सांगेन ना. काल जेव्हा चहाची पात कटिंग केली ना आम्ही दोघांनी, म्हणजे कुणाल पण करत होता आणि मी पण केली होती, तर असं जबरदस्त ना बोटने की नाही माझं कापून झालेलं आहे. आता मला वाटतं एक बरं व्हायला अजून 2-3 दिवस तरी जातील. तर चला आता थोडा वेळ जरा वाट बघते कुणाल काय करतोय, किती वाजता जेवायला बसतोय काय माहिती, त्याला तर विचारते. आणि मग म्हणजे संगातीच जेवायला बसायचं आमचं असतं, बरं पडतं मग एकत्र जेवलं का पटापट सगळं किचन पण आवरून होतं आणि एकत्र जेवणाची मजा पण बघा चांगली असते, वेगळीच असते ना, त्याच्यामुळे संगातीच आमचं सगळं असतं. तर हे बघा हे ताट वाढले कुणालच्या बाबांचं. तुम्हाला मी जेवण दाखवते. ही बघा ही आपली भोपळ्याची भाजी, ही थोडीशी मुगाची भाजी केली, अळूवडी हे कुणालच्या बाबांनी फ्राय केलं तर तव्यावरती मगाशी, थोड्याशा मिरची तळलेली, चपाती आणि डाळ भात. बसा जेवायला. लोणचं हवंय?
आज स्पेशल जेवण आहे, छान जेवण. आता काय मजा आहे खाण्याची.
लोणचं हवंय काय?
तर सध्या तरी नको आहे, लागलं तर मागे.
चला जेवण झालं आणि किचन आवरायला सुरुवात केलेली आहे. आज पूर्ण ओटा जो आहे ना तो क्लीन करायचा होता, कारण आज सकाळी सकाळी गॅसवरती दूध आहे ना ओतू गेलं होतं. म्हणजे मगाशी बघा मी भाजी घातली ना फोडणीला, तेव्हा तुमच्या लक्षात बघा आलं असेल, तुम्ही बघितलं असेल.
त्याच्यामुळे सगळं आज मला धुवून काढायचं होतं, गॅस वगैरे जाळ्यावर गॅसच्या. तर इथे मी साफ करायला सुरुवात केली, पण एक छोटंसं पालीचं जे पिल्लू होतं ते सारखं सारखं मला त्रास देत होतं. काय माहीत नाही कुठून, पण ते मध्ये मध्ये आपलं येत होतं. त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना सांगितलं की त्याला जरा साईडला, कारण पालीची की नाही मला अशी खूप अशी भीती वाटते. तर गॅस ओटा वगैरे सगळं धुवून झालं. समोरची जी टाईल्स वगैरे आहे ना ती नेहमी मी पुसून काढते ओल्या कपड्याने. आणि त्याच्यानंतर भांडी घासायला मी सुरुवात केली. कुणालचं जेवायचं बाकी होतं, म्हणजे मी इथे ओटा साफ करायला घेतला आणि कुणाल तेव्हा ना बाहेर हॉलमध्ये जेवायला बसला होता. तोपर्यंत 2 की नाही वाजले होते, त्याचा लंच टाईम झाला होता. आणि जेवून झाल्यानंतर जे काही बाहेरचं जेवण वगैरे होतं ना त्याने आतमध्ये येऊन रिकामी करून ठेवलं छोट्या छोट्या टोपांमध्ये. म्हणजे अशी छोटी छोटी कामं असतात ना घरातली, तो म्हणजे करतो, मला खूप मदत असते त्याच्या घरातल्या कामामध्ये. आणि नंतरला सगळं माझं जे किचन वगैरे आहे ते मी क्लीन करून घेतलं. दोघंजण झोपलेत ना, तर टायमात घ्या घरी, ऐकलं काय? काळोख झाला का आतमध्ये घे त्यांना दोघांना. चलो. तर इथे गाडी पण बघा कुणालच्या बाबांनी बाहेर काढून ठेवले, बसलेत गाडीत. तर आता संध्याकाळचे की नाही 5:30 वाजलेत आणि आज वार आहे मंगळवार. मंगळवारचा आमच्याकडे आठवडे बाजार असतो. आज जमलं नाही सकाळी जायला, म्हणजे दिवसभर आमची कामं की नाही चालूच होती, त्याच्यामुळे आत्ता निघालो आम्ही. असतो मला वाटतं काहीतरी 6-6:30पर्यंत बाजार असतो, त्याच्यामुळे पटकन आता जाऊन येतो. थोडंफार सामान घ्यायचं, म्हणजे जास्त असं काही घ्यायचं नाही, एक दोन वस्तू आहेत गरजेच्या त्याच फक्त घ्यायच्यात, बाकी भाजी वगैरे तर आपल्या घरच्या आहे. हां बापरे,
आता अंधार लवकर होतो, दिवस छोटा झाला आता.
हां तो बघा सूर्य ना समोर मावळलाय, म्हणजे आम्ही जाईपर्यंत ना अंधार होणार आहे, त्याच्यामुळे पटकन आता आम्हाला निघायचं आहे. म्हणजे 5:30 वाजलेत ना, 6च्या आधीच अंधार होऊन जातो. तर चला मग आता पटकन निघतो आम्ही भाजीपाला घेऊन, पटकन आपल्या घरी पण यायचं आहे. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते, कसा वाटला जरूर सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. चला.